डोक्यात जोरात घोंगावणारं वादळ, हृदयात आहेत बाभळीचे काटे. जमेल का मला दुष्काळातून बाहेर पडायला? एक तरी पाण्याचा थेंब शोधायला? माझी अशी अवस्था का आहे? कसं सांगू आणि किती सांगू? दुष्काळ पडला पण एक खंबीर झाड लहान रोपट्यांना, सुकलेल्या रोपट्यांना सावली द्यायला उभं राहिलं. गोष्ट आहे एका आजोबांची आणि त्यांच्या नातीची, छगन थोरात तात्यांची नातनी. माझे तात्या कौडगावात मातीच्या शेणाने लिंपलेल्या घरात राहणारे साधेसुधे माळकरी आणि वारकरी माणूस. माझे वडील वारल्यानंतर त्यांच्या विधवा मुलीसाठी आणि नातींसाठी उस्मानाबादवरून चार चार बसा बदलून पन्नास पन्नास किलोचे धान्याचे कट्टे, द्राक्षे आणि आंब्यांच्या पेट्या पाठीवर वागवून देहूला यायचे, आम्ही उपाशी मरू नये म्हणून. शेतात तापलेल्या उन्हात काम करून साधी ज्वारी बाजरीची भाकरी खाऊन दणदणीत राहणारे माझे तात्या, एकदम तिखट खाणारे, झुणका आणि कांदा तोंडी लावून खाणारे, उन्हाळ्याच्या सुट्टीत आणि वारीच्या वेळी आम्हाला भेटायला येणारे माझे तात्या. रोज पहाटे उठून स्नान करून, धोतर नेसून, सूर्याचं दर्शन घेऊन, हरिपाठाचं चिंतन करून, पांढऱ्या धोतरावर पांढरा सदरा चढवून आणि डोक्यावर पांढरी गांधी टोपी मिरवणारे माझे तात्या. कपाळावर चंदनाचा टिळा लावून हरे कृष्ण, माऊली तुकाराम, पांडुरंग पांडुरंग असा जप करणारे माझे तात्या. धोतराला अडकवलेला बटवा उघडून कट्ट्यावर बसून सुपारी अडकित्त्याने फोडून पानावर छोट्या डबीतला चुना पसरवून काताचे छोटे छोटे तुकडे ठेवून पानाची घडी घालून पान तोंडात टाकून चघळत चघळत तोंड लाल भडक करून बसणारे माझे तात्या. त्यांचे लाल भडक तोंड पाहून पान खाऊन माझेही तोंड रंगवावेसे वाटायचे मला.
लहानपणी मी त्यांना खूप त्रास देऊन एक छोटासा पानाचा तुकडा मिळवायचे. आईपासून लपवलेले फक्त माझे आणि तात्यांचे हे मस्तीखोर गुपित प्रयोग होते. मला दुकानातून खाऊ घ्यायला हळूच एक रुपयाचं नाणं माझ्या हातावर टेकवणारे आणि माझा खूप लाड करणारे माझे तात्या. मला अनाथालयामध्ये लांबून कापडाच्या पिशवीत फळे आणणारे, सुरकुतलेल्या पायातलं दुःख सहन करत मला भेटणारे माझे तात्या. तात्या शाळेत जाताना त्यांनी महात्मा गांधींना पाहिलं होतं. त्यांनी शेताची काळजी घ्यायची म्हणून शिक्षण सोडून दिलं. मला म्हणायचे, म्या सातवी पतोर शिकलो असतो तर मास्तरचं काम लागलं असतं, असं म्हणणारे माझे तात्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत तात्यांच्या अंधाऱ्या घरात छपराचा एक कोपरा सूर्याच्या किरणांसाठी असाच उघडा ठेवलेला होता. त्या उजेडात किंवा उशीर झाल्यावर देवळीमध्ये चिमणी लावून चुलीवर स्वयंपाक करणारे माझे तात्या. वाळलेल्या गवतावर खाटाखाली आंब्याचा सडा लावून त्यांची देखभाल करणारे, आंब्याचा रस नरम करून चीक काढून आंबा धुवून स्वतःच्या धोत्रावर चिकाचे डाग, हातावर पडलेले चिकाचे डाग यांचा विचार न करता मला रसाचा आंबा अगदी आनंदानं खाण्याचा धडा शिकवणारे माझे तात्या. आमरस आणि चपातीचा प्रेमाने घास भरवणारे माझे तात्या. हनुमानाच्या मंदिरात बसून गप्पा मारणारे, बरेच दिवस एकट्याने संसार करणारे, चुलीवर फुंकून डोळ्यातले पाणी वाहणारे, तापलेला तवा ठेवून भाकरी थापणारे आणि चविष्ट पालक, हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी देऊन रगडा भाजी बनवून भाकरी चुरून मला भाजी वाढणारे माझे तात्या. माझे वडिलांकडचे आजोबा दादा आजारी असताना, माझ्या वडिलांचे निधन झाल्यावर माझ्या आईबरोबर आधार बनून राहणारे, माझी आई आजारी पडल्यावर मला माझ्या बापापेक्षाही जास्त जीव लावणारे माझे तात्या. माझ्या आईच्या आजारपणातही माझ्याबरोबरच तिची काळजी घेणारे, धावपळ करणारे असे माझे तात्या.
एकुलत्या एका मुलीला फक्त तिशीच्या वयात देवाकडे गमावण्याचे जे दुःख आहे ते सहन करणारे, राग आला, वेळ आली की संरक्षणासाठी शिव्याही देणारे माझे तात्या, मला कीर्तन ऐकायला घेऊन जाणारे, मी पेटी आणि तबला वाजवावा अशी इच्छा बाळगणारे, माझ्या चिमुकल्या जीवाला मांडीवर घेऊन भुईमुगाच्या ओल्या शेंगा फोडून माझ्या तोंडात दाणे टाकून माझ्याकडे प्रेमाने बघणारे माझे तात्या. उन्हामध्ये काम करून त्यांच्या गोऱ्या रंगाचे रूपांतर आता काळ्या रंगात झाले होते. चटके खाऊन कष्ट करणारे माझे तात्या, वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी देवाघरी जाणारे माझे तात्या. मी फोनवर बोलून आणि स्क्रीनवर पाहून हळूहळू समजले होते, माझा तात्या थकला, गुडघं दुखू लागली आणि डोळ्यावरचं केस गळालं, ऐकायला त्रास व्हायला लागला आणि हळूहळू दिसण्याचीही क्षमता कमी झाली. मला म्हणायचे माझे तात्या, कधी येताव, देवाचं दिवस आलं. मी त्यांना प्रत्येक वेळी तसं सांगत होते, तुम्ही अजून खूप स्ट्रॉंग आहात, मला येण्याचा त्रास आहे आणि मी असं शून्यातून निर्माण केलेलं हे जीवन इथे सोडून नाही येऊ शकत अजून, पण यायचा प्रयत्न करतीये. मागे दोन हजार अठरामध्ये अमेरिकेतून सुट्टीला जाऊन मी माझ्या तात्यांबरोबर कौडगावामध्ये माऊच्या घरी भेटले. त्यांच्या शेजारी बसून हा फोटो काढला. मी तात्यांच्या हातावर एक हिरव्या रंगाची गरम शाल ठेवली, माझ्या स्वतःच्या पैशातून आणलेली. तात्या शब्दात काही बोलले नाहीत, पण त्यांचे तपकिरी सुंदर डोळे चमकले. माझ्या पाठीवर एकदम अशी शब्बासकी ठोकून गेले. माझे छगन तात्या आज देवाघरी गेले. आठवण नेहमी माझी साथ देत राहील. मला माझे तात्या शिस्त, गावठी अभिमान, जिद्द आणि देवपणा शिकवून गेले. लांबून का होईना कॉलवर विचारपूस करून व्हायची. तात्या बरे आहेत हे पाहून मला बरं वाटायचं. मी परत पूर्ण अनाथ झाले.
देवा पांडुरंगा, माझ्या तात्यांच्या आत्म्याला शांती दे. विठ्ठला, मला शक्ती दे आणि माझ्या कुटुंबावर तुझे खूप खूप आशीर्वाद ठेव. माझ्या मामाला आणि मामीला मा आभार दे. त्यांनी काळजी घेतली नसती तर माझा तात्या एकटेपणानेच कधीच तुझ्या घरी आला असता. माझा तात्या, छगन तात्यांची नात रवीना.